Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये. राज्यातील शासकीय आणि निमशासकीय काम करणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा पर्याय देण्याचा निर्णय पुढील तीन महिन्याच्या आत घेणार असा शब्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलाय. विधानसभेत निमशासकीय व अनुदानित संस्थांमध्ये कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय मिळण्याबाबतच्या तारांकित अजित पवार यांनी उत्तर दिले. यावेळी अजित पवारांनी हा शब्द दिला. बीड लोकसभा निवडणुकीत बबन गीते यांनी अनेक बोगस बूथ शोधून काढले होते. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीतही ते बीडमध्ये विरोधकांसाठी डोकेदुखी ठरू शकतात. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी बबन गीते यांना अडकवण्याचा प्रयत्न होत आहे असा आरोप शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. बबन गीते यांच्या पाठीशी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष भक्कमपणे पाठीशी उभा आहे. माझ्या माहितीनुसार ज्यावेळी घटना घडली त्यावेळी बबन गीते जागेवर उपस्थित नव्हता असे जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात आज विरोधक चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. राज्यसभेतील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच फैलावर घेतलंय. आज त्यांनी भाजपच्या नेतृत्वाखाली एनडीए सरकारवर जोरदार हल्ला चढवलाय. मात्र त्यानंतर राज्यसभेत उभं राहून मल्लिकार्जुन खरगेंनी हात जोडून पंतप्रधान नरेंद्र मोदींची माफी मागितली. भारतीय संघाने शनिवारी बार्बाडोस येथे दक्षिण आफ्रिकेचा पराभव करत टी ट्वेंटी क्रिकेटचा विश्वचषक जिंकला होता. यानंतर देशभरात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. मात्र सोमवारी राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळाले. सोमवारी विधान परिषदेत विश्वचषक जिंकल्याबद्दल भारतीय संघाच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मांडण्यात आला. मात्र यावेळी टीम इंडियातील अकरा खेळाडूंचे अभिनंदन करण्याऐवजी भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे कोषाध्यक्ष आशिष शेलार यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मांडण्यात आला असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलाय. या मुद्द्यावरून उपसभापती नीलम गोऱ्हे सभागृहात बोलून देत नसल्याच्या मुद्द्यावरून विरोधकांनी सभात्याग केलाय.
नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी सकाळी आठ वाजेपासून मतमोजणीला सुरुवात झाली आहे. या मतमोजणीत दोन वेळेस जास्त मतपत्रिका आढळून आल्या आहेत. एकूण पाच बोगस मतपत्रिका जास्त आढळल्याने शिवसेना ठाकरे गटाकडून यावर आक्षेप घेण्यात आलाय. आता या प्रकरणी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी दखल घेतली आहे. त्यामुळे राजकीय घडामोडींना वेग आल्याचं दिसून येत आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी सकाळी आठ वाजेपासून मतमोजणीला सुरुवात झाली आहे. एकूण त्र्याण्णव पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के मतदान झाले आहे. प्राथमिक फेरीत चौसष्ट हजार आठशे अठ्ठेचाळीस मतपत्रिका अपेक्षित होत्या, मात्र काही वेळात पूर्वीच मतपेटीत तीन मतपत्रिका अधिक आढळल्या असल्याने मतमोजणी केंद्रावर गोंधळ उडाला. आता पुन्हा एकदा मतपेटीत दोन अधिक मतपत्रिका आढळल्या आहे. यामुळे नाशिकमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघाचा आज निकाल जाहीर होणार आहे. मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात झाली असून निकाल कोणाच्या बाजूने येणार याची सर्वच उमेदवारांना उत्कंठा लागून राहिली आहे. महायुतीने दोन उमेदवार दिल्यामुळे महायुतीत सुसूत्रता नव्हती आणि महाविकास आघाडीने दिलेल्या उमेदवारांमध्ये महाविकास आघाडीत नाराजी पसरली. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीतील कुरघुडेच्या राजकारणात मला फायदा होईल. निवडणुकीत केलेले आरोप, बोगस मतदान, मला इतर पक्षातील नेत्यांकडून मिळालेला छुपा पाठिंबा यावर शंभर टक्के पहिल्या पसंतीस माझा विजय होईल असा दावा अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी व्यक्त केलाय. गेल्या काही दिवसांमध्ये राज्यातील घडलेल्या पेपरफुटी प्रकरणाचा मुद्दा सोमवारी पावसाळी अधिवेशनात सभागृहात चर्चेसाठी आलाय. यावेळी काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी राज्यातील पेपरफुटीच्या मुद्द्यावरून राज्य सरकारवर जोरदार आगपाखड केली आहे. त्याला प्रत्युत्तर देताना राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना त्वेषाने प्रत्युत्तर दिले. पेपरफुटीबाबत घडलं काय आणि काय नेरेटिव्ह पसरलं जातंय यामध्ये मोठा फरक आहे. मला आता राजकारण करायचं नाही, नाहीतर मागच्या सरकारच्या काळात किती परीक्षेचं काय फुटलं आणि कशा प्रकारे फुटलं याची जंत्री मी आणली आहे, पण मी याबाबत बोलणार नाही. पण विरोधी पक्षाकडून अशा प्रकारे बेताल वक्तव्य केली जातात तेव्हा तरुणांमध्ये गैरसमज पसरतात असे देवेंद्र फडणवीस म्हणाले.
मुंबईतील बालेगाव कॅम्प परिसरात एस आर पी एफ भरती परीक्षा घेण्यात आली होती. या भरती दरम्यान जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथील अक्षय मिलिंद बिऱ्हाडे या तरुणाचा धावताना खाली कोसळून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर अक्षय बिऱ्हाडे यावर वेळीच प्राथमिक उपचार करण्यात न आल्याने त्याचा मृत्यू झाला असल्याचा गंभीर आरोप त्याच्या कुटुंबियांकडून केला जात आहे. तसेच या घटनेत स्थानिक प्रशासन जबाबदार असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आलाय. परिणामी या घटनेची चौकशी करत यातील दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणीही मृत अक्षय बिऱ्हाडे याच्या कुटुंबियांनी आता केली आहे. यामुळे या प्रकरणी आता नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात तिथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.